नमस्कार, digital Marathi info या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत. लाडकी बहीण योजना अंतर्गत अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. eKYC करताना ज्यांना पती नाही किंवा वडील नाही त्यांना केवायसी कशी करायची भरपूर जण विचारणा करत होते, भरपूर जणांच्या कॉमेंट्स होत्या. तर आता सरकारकडून अधिकृत माहिती आलेली आहे. वेबसाईटवर आता नवीन ऑप्शन ऍड करण्यात येणार आहे. वेबसाईटवर बदल होणार आहे. वेबसाईटमध्ये काय बदल होणार आहे ते सांगतो. वेबसाईटवर एक ऑप्शन ऍड करण्यात येणार आहे ज्यामध्ये ज्यांना पती नाही किंवा वडील नाही त्यांना आता कागदपत्रे अपलोड करावी लागणार आहेत. जसे की त्यामध्ये मृत्यू प्रमाणपत्र असेल, घटस्फोटित असेल तर घटस्फोटाचे काही प्रमाणपत्र असेल, अशा पद्धतीचे कागदपत्रे अपलोड करावी लागणार आहेत. आणि त्यानंतर ज्यांना पती नाही किंवा वडील नाही अशा लाडक्या बहिणींची eKYC प्रक्रिया पूर्ण होणार आहे. तर लक्षात ठेवा, ही माहिती महिला व बालविकास मंत्री adititatkare madam यांनी दिलेली आहे. तसेच eKYC साठीची जी काही मुदतवाढ आहे ती सुद्धा आता करण्यात आलेली आहे. adititatkare काय म्हणाले ते आपण पाहूया.
साधारणपणे रोज 4 ते 5 लाख महिलांचं eKYC ची प्रक्रिया ही साईटवर पूर्ण होत आहे. ते साधारणपणे 1 कोटीपेक्षा जास्ती महिला आज बऱ्यापैकी त्यांचं eKYC ची प्रक्रिया झालेली आहे. ज्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे किंवा वडिलांचं निधन झालेलं आहे किंवा डिवोर्स असतील, म्हणजे एकल महिला असतील, त्यांच्यासाठी आम्ही वेबसाईटवर एक ऑप्शनच्या संदर्भातलं एक वर्किंग करत आहोत की त्यांच्या पतीचं किंवा वडिलांचं जर निधन झालं असेल तर त्यांचं डेथ सर्टिफिकेट किंवा डिवोर्स झाला असेल तर ते डिवोर्सचे पेपर्स अपलोड करण्याच्या दृष्टिकोनातून हे आम्ही तिथं ऑप्शन्स तयार करत आहोत. त्यासाठी वेबसाईटमध्ये ज्या काही त्या पेजवर ज्या काही बदल करण्याची गरज आहे त्याची प्रक्रिया ही आम्ही सुरू करत आहोत. त्यामुळे साधारणपणे ज्या सर्व पात्र महिला आहेत त्या लाभापासून वंचित राहता कामा नये या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत.
त्याला काही स्थगिती देणार आहे किंवा शेवट?
नाही, अशा 18 नोव्हेंबर पर्यंत साधारणपणे eKYC ची प्रक्रिया आहे. त्याच्यामध्ये पण जो मधल्या कालावधीमध्ये पाऊस झाला किंवा मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, काही कोकणाच्या परिसरामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये जी अतिवृष्टी झाली, या संबंध परिस्थितीमध्ये काही काहींचे कागदपत्र त्यांना गमवावे लागले, म्हणजे त्या पुराच्या परिस्थितीमध्ये. तर त्या संदर्भातला निर्णय हा आम्ही त्यांना एक्सटेन्शन देणं, मुदतवाढ देणं हे आम्ही निश्चितपणाने त्या ठिकाणी करू आणि कुठलाही पात्र लाभार्थी लाभापासून वंचित राहणार नाही याची दक्षता आम्ही नक्कीच.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक महत्त्वाची अशी अपडेट होती. वेबसाईटवर ज्या वेळेस ऑप्शन ऍड करण्यात येईल तेव्हा आपल्या चॅनलवर व्हिडिओ लगेच येईल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. धन्यवाद.